पैठण येथील गोदावरी नदीपात्रावरील मोक्षघाटाच्या काढण्यात आलेल्या टेंडरमध्ये मोक्षघाटावर अस्थि विसर्जन करण्याच्या ठिकाणी धार्मिक पूजेचे विविध साहित्य विक्री करणाऱ्यांना दुकान लावण्याची परवानगी द्यावी या मागणीचे निवेदन देण्यासाठी आलेल्या दुकानदारांना नगरपालिका मुख्याधिकारी सह सर्वच अधिकारी कर्मचारी कार्यालयात हजर नसल्याने संतप्त दुकानदारांनी मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन दिलं आहे.
या निवेदनात म्हटले आहे की पैठण शहरातील संतनगर, लहुजीनगर या भागातील दलित समाजातील नागरिक दशक्रिया आणि गंगापूजनाचं साहित्य मोक्ष घाटावर विक्री करतात. यामुळे या विक्री करणाऱ्या दुकानदारांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. परंतु आता मोक्ष घाटाचे टेंडर नगरपालिकेने काढून यातून दुकानदारांना वगळले. अस्थि विसर्जनाच्या राखेतूनही अनेकांना रोजगार मिळतोय, परंतु आता काढण्यात आलेल्या टेंडरमुळे हे काम बंद करण्यात येणार आहे. यामुळे या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. याबाबत योग्य ती कारवाई केली नाही तर आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही भानुदास जाधव यांनी दिलाय. Gautam Bankar, M C N news, Paithan.